Hingoli जिल्ह्यामध्ये सोयाबीनला भाव मिळत नसल्याने यावर्षी शेतकऱ्यांनी अ, कपाशीची मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. मात्र कपाशीवरती जे तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. मी बघू शकता की एका अ, कपाशीच्या शेतामध्ये बघू शकता की या ठिकाणी अ, संपूर्ण जे कपाशी पिकावरती तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव पडलेला आहे आणि यामुळे अ, जे झाडांची पातेगळ सुरू झालेली आहे, पिवळे अ, पाते पडत आहेत. त्याचबरोबर जे अ, बोंड आलेले आहेत हे बोंड संपूर्ण लाल होऊन जे आहे ते संपूर्ण अ, कपाशी जे आहे ते खराब होताना पाहायला मिळते. तर बघू शकता की या ठिकाणी अ, महागड्या औषधाच्या अ, फवारण्या ज्या आहेत ते शेतकरी करतायत. मात्र महागड्या औषधाच्या फवारण्या करून देखील काही फरक पडत नसल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. अगोदरच अ, शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यामध्ये आता अ, हातातोंडाशी आलेलं संपूर्ण कापूस जे आहे ते अ, तांबेरा रोगामुळे संपूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर आलेला आहे. बघू शकता की संपूर्ण बोंड जे आहे ते या ठिकाणी अ, लाल पडत आहेत आणि संपूर्ण नुकसान होत आहे. बघू शकता या ठिकाणी शेतकरी जे आहे ते आपल्या शेतामध्ये या ठिकाणी फवारणी करतायत आणि अ, महागड्या औषधाच्या फवारण्या करूनही जे आहे ते अ, म- मोठं नुकसान जे आहे ते भरून निघत नाहीये. आणि या ठिकाणी बघू शकता की शेतकरी जे आहे ते अ, फवारणी करताना आपल्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि यावर्षी अ, शेतकऱ्यांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कपाशीची लागवड केलेली आहे आणि कपाशीची लागवड करून देखील अ, जे आहे ते यावर्षी शेतकऱ्यांना वाटलं की आमचं नुकसान जे आहे ते भरून निघेल, मात्र नुकसान भरून नि- निघत नसल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. अ, दादा मला सांगा, या ठिकाणी आपण फवारणी करतायत, काय रोग पडलेला आहे अ, कपाशीवरती आणि काय सांगाल,
हो, तांबारा पडलेला आहे.
काय काय होईल,
तांबारा पडला, पानं गळून चालले, पाते गळून चालले, सोयाबीन पण चक वाहून गेली पावसामुळं. हे पाय तांबाऱ्या असं पडला इथं. हां, सरकारकडे मागणी काहीच नाही बुवा, आम्हाला काहीतरी द्यावं.
काय मागणी सरकारकडे?
हो, नुकसान भरपाई करून द्यावं, हीच आमची मागणी आहे सरकारला.
तांबे रोगामुळे पिवळे पानं पडायले तर परत लाल बोंड व्हायले तर
हो, लाल बोंड व्हाले, तांबारा पडला आहे.
किती किती वेळा फवारण्या केल्या फरक पडेल?
हो, फरक म्हणजे पाच फवारण्या झाल्या.
पाच फवारण्या.
हो, पण काहीच फरक नाही.
बघू शकता की या ठिकाणी शेतकऱ्यांनी या शेतीमध्ये पाच फवारण्या केलेल्या आहेत. महागड्या औषधाच्या फवारण्या करून देखील कोणताही फरक पडत नसल्यामुळे यावर्षी जे आहे ते कपाशीचे उत्पादन घटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शासनानं आता सोयाबीनचं मोठं अगोदर नुकसान झालं असताना कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील मदत करण्याची मागणी शेतकऱ्यातून केली जाते. कॅमेरामन राजेश सोबत गजानन वाणी, lokshahi Marathi, Hingoli.